कंदिलाच्या प्रकाशात उमटलेली प्रत्येक झळाळी मनात नवी ऊर्जा, नव्या विश्वासाची भावना निर्माण करो. ही दिवाळी त्या उजेडात जगण्याची प्रेरणा बनो. प्रकाशोत्सव म्हणजे नव्या प्रवासाची सुरुवात, जिथे आशा दिशा दाखवते आणि प्रयत्न यश देतात. ही दिवाळी तुमच्या प्रत्येक स्वप्नाला नव्या रूपात फुलवू दे. दीपांच्या रोषणाईत उधळू आनंद, फटाक्यांच्या आवाजात भरून जाओ आसमंत, घरभर प्रेम आणि समाधान नांदो. दिवाळीच्या शुभेच्छा. प्रभाग क्रमांक दहाच्या उमेदवार व भावी नगरसेविका म्हणजेच सौ आरती अण्णासाहेब देवगोंडा तसेच मंत्री मुश्रीफ यांचे विश्वासू सहकारी अण्णासाहेब देवगोंडा यांनी आतापर्यंत मंत्री मुश्रीफ यांच्या माध्यमातून प्रभाग क्रमांक दहामध्ये जवळपास अडीच ते पावणे तीन कोटी रुपयांचा विकास निधी आणला. तसेच गणेशोत्सव असू दे अथवा नवरात्री किंवा अन्य कोणत्याही सांस्कृतिक कार्य, पण देवगोंडा परिवाराचे नेहमीच वॉर्डासाठी मोलाचे योगदान असते. यावेळी वॉर्ड क्रमांक दहासाठी आरती अण्णासाहेब देवगोंडा हाच पर्याय. सौ आरती देवगोंडा व श्री अण्णासाहेब देवगोंडा यांच्यातर्फे सर्व नागरिकांना दिवाळीच्या हार्दिक शुभेच्छा.
अंगणात सोन सकाळी, सौख्य जणू भरून आले, आले ओंजळी, आले ओंजळी.